रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अभंग जो गुरुपौर्णिमेवरती आधारित आहे, गुरुची माहिती सांगणारा हा अभंग राग मालकंसमध्ये बांधलेला आहे. तर या अभंगाचे नोटेशन आज आपण पाहणार आहोत. काळी एकमध्ये सी शार्पमध्ये आज आपण याचं नोटेशन पाहणार आहोत. नि सा ग म ध नि सा सा नि ध म ग म ध ग म ग सा. हा आहे राग मालकंस. याच्यामध्ये नि कोमल आहे, गंधार कोमल आहे, दैवत कोमल आहे, निषाद कोमल आहे. तर पाहूया नोटेशन. वरच्या सापासून सुरुवात होते.
गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव, सा सा ध नि ध म ग म ध ग सा. आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव, सा ग म ध ध ग म ग सा.
रिपीट. ध्रुपदाची ओळ.
गुरु चरणी ठेविता भाव, आ धनी सा, गुरु चरणी ठेविता भाव.
हे तीन वेळा म्हटल्यानंतर याचा पहिला अंतरा पाहूया.
म्हणून गुरुसी भजावे, म्हणून गुरुसी भजावे, नी नि सा ग सा नि ध नि सा सा ग सा नि ध, नी नि सा ग सा नि ध नि सा सा. रूप ध्याना सियानावे, रूप ध्याना सियानावे, नी नी नी, रूप ध्याना नी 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 स नि ध ध नि ध म.
परत वरती जे आपण म्हटलेलं आहे ध्रुपदाची ओळ,
आपोआप
ही ओळ घ्यायची आहे.
सा ग म ध ध ग म ग सा, आपोआप भेटे देव. ओ धनी सा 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 धनी ध म ग म ध ग सा. गुरु चरणी
ठेविता भाव. ही ध्रुपदाची ओळ आहे आणि त्याच्यानंतरचा दुसरा अंतरा थोडासा वरती आहे.
गुरु म्हणजे आहे काशी, नि नि सा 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 ग नि सा सा ग सा नि ध. गुरु म्हणजे नि नि सा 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 आहे काशी, ग नि सा सा ग सा नि ध.
आता आणखी वरती ते तार सप्तकातला गंधार आणि मध्यम वापरलेला आहे, कोमल गंधार.
सारी तीर्थे पायापाशी, ग ग ग ग म ग सा नि सा. गुरु म्हणजे आहे काशी, गुरु म्हणजे आहे काशी. सारी तीर्थे पायापाशी, ग ग ग ग ग म ग सा नि सा.
परत
आपोआप भेटे देव, सा ग म ध ध ग म ग सा ध नि सा. गुरु चरणी ठेविता भाव, गुरु चरणी ठेविता भाव.
आपण जे वरती एक अंतरा घेतलेला आहे, म्हणून गुरुशी भजावे, त्याचप्रमाणे शेवटचा अंतरा म्हणायचा आहे.
तुका म्हणे ऐसा गुरु, नि नि सा सा ग सा नि ध नि सा सा ग सा नि ध. तुका म्हणे ऐसा गुरु, नि नि सा सा ग सा नि ध नि सा ग सा नि ध. त्यांचे चरण हृदयी धरू, नि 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 सा नि ध ध नि ध म.
पुढे
आपोआप भेटे देव, सा ग म ध ध ग म ग सा. गुरु चरणी ठेविता भाव, आ गुरु चरणी ठेविता भाव.
अशा पद्धतीने हा अतिशय अतिशय सुंदर असा अभंग आहे. राग मालकंस आहे, गधनी कोमल वाजवायचा आहे आणि लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे. 21 तारखेच्या अगोदर तुम्हाला हा वाजवता यावा म्हणून मी याचं नोटेशन व्हिडिओच्या स्वरूपात आपल्यासमोर सादर करत आहे. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही अगोदर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि जर आवडला असेल तर कमेंटही करा. धन्यवाद.